चंद्रभागा समजून दारातच सोडतो आहे माळ. चंद्रभागा समजून दारातच सोडतो आहे माळ. पांडुरंगा तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ. पांडुरंगा तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ. उडीद गेला, कापूस गेला, बाजरी सकट कणसं गेली. उडीद गेला, कापूस गेला, बाजरी सकट कणसं गेली. न सांगताच पांडुरंगा चालती बोलती माणसं गेली. डोळ्यां देखत सर्जा राजाच्या नाका तोंडात गेलाय गाळ. डोळ्यां देखत सर्जा राजाच्या नाका तोंडात गेलाय गाळ. म्हणूनच पांडुरंगा तुझी माझी आता तोडतो आहे नाळ. कोवळ्या कोवळ्या वासरा माग काल व्यायली गाय गेली. कोवळ्या कोवळ्या वासरा माग काल व्यायली गाय गेली. त्या क्षणी पांडुरंगा, त्याच क्षणी पांडुरंगा माझ्यामधली माय मेली. भर पावसात काळजामध्ये पेटला आहे जाळ. भर पावसात काळजामध्ये पेटला आहे जाळ. म्हणूनच पांडुरंगा तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ. तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ. पाखरं गेली उडून, स्मशान झालंय शेताचं. पाखरं गेली उडून, स्मशान झालंय शेताचं. येईल तेव्हा येईल सरकार, आता दिवस नाहीत मताचं. आभाळ नाही पांडुरंगा, फुटलंय आमचं कपाळ. आभाळ नाही पांडुरंगा, फुटलंय आमचं कपाळ. म्हणूनच पांडुरंगा तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ. तुझ्यान माझी आता तोडतो आहे नाळ. शपथ घेऊन सांगतो विठ्ठला, शपथ घेऊन सांगतो विठ्ठला, फास लावून गळ्याला पाय आता खोडणार नाही. फास लावून गळ्याला पाय आता खोडणार नाही. बाप कोपुदे आभाळाचा पण पेरणा मी सोडणार नाही. बाप कोपुदे आभाळाचा पण पेरणा मी सोडणार नाही. डोरलं मोडून बायकोचं मी बनवून आणलाय फाळ. डोरलं मोडून बायकोचं मी बनवून आणलाय फाळ. म्हणूनच पांडुरंगा तुझ्यान माझी आता तोडतो आहे नाळ. चंद्रभागा समजून दारातच सोडतो आहे माळ. पांडुरंगा तुझी नि माझी आता तोडतो आहे नाळ.